नमस्कार मंडळी, स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि मंडळी आज आहे रविवार, तर बघा काटी पापलेट आणि मुशी अशी मी छान घेतलेली आहे. तर चला बघूया. हे बघा पापलेटचं सुंदर असं कालवण झालेलं आहे, झणझणीत असं तांदळाच्या भाकऱ्या आणि फ्राय असा आजचा बेत आहे मंडळी. तुम्हीही बघून खुश व्हाल, नक्की तुम्हाला आवडेल. हे बघा खूप सुंदर अशा पद्धतीने. तर चला बघूया कशा पद्धतीने हे मी बनवलेलं आहे ते. तर मंडळी अशी मी कापून घेतलेली आहे मच्छी आणि वरून लिंबू लावत आहे. हे बघा, आणि हे हिरवं वाटण घेतलेलं आहे, मिरची, कोथिंबीर, आळं आणि लसूण हे सगळं मिक्स करून आपल्याला हे हिरवं वाटण बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी वाटण बनवून प्रत्येक पीसला लावत आहे. प्रत्येक पीसला आपण वाटण लावून घेऊया. सगळं वाटण लावून झालेलं आहे छान. हे बघा आता मसाले घालते, लाल मिर्च पावडर, हळद आणि मीठ. हे सगळं छान मिक्स करून घेऊया. आणि मंडळी मी एका साईडला तवा गरम करत ठेवलेला आहे. छान आपलं मिक्स झालं की लगेच फ्राय करायला घेऊया. हे बघा मी रवा, तांदळाचं पीठ आणि हिरवं वाटण घेतलेलं आहे फ्राय करण्यासाठी. आता रव्यामध्ये तांदळाचं पीठ घालते, लाल मिर्च पावडर, हळद आणि मीठही छान घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हे बघा मी पानावर घेतलेलं आहे, त्याच्यात त्यात लिंबू घातलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. एक एक पीस आता आपल्याला फ्राय करायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने एक एक पीस छान असं पिठात बुडवायचं छान, जेणेकरून सगळ्या ठिकाणी लागलं पाहिजे आणि मस्त असं फ्राय करायचं. सगळे पीसेस मी टाकून घेते तव्यावरती. एक साईड आपली झालेली आहे, पलटी घेते. मंडळी, फ्राय आपलं होईलच तोपर्यंत आपण कालवणाची तयारी करूया. तर मी भांडं घेतलेलं आहे, तेल घातलेलं आहे त्यात. हे बघा, ही मच्छी आहे पापलेट फ्राय, ह्याच्यामध्ये चिंचेचं कोळं घालून घेते वरून. आता आपण भांडं गरम झालं आहे छान, तर त्यात वाटण टाकून घेते. वाटण आपले छान तेलात शिजलं आहे, हिंग घालते त्याच्यात, लाल मिर्च पावडर, हळद, मसाला. आणि घरगुती गरम मसाला, हे छान मिक्स करून घेऊया आता. आणि मच्छी घालते मी आता, पापलेट, सगळं छान मिक्स करूया. सोपी आणि साधी रेसिपी आहे मित्रांनो. मीठ घालते, तुम्ही नक्की करून बघा. कालवणाची पद्धत आणि फ्रायची पद्धतसुद्धा तुम्हाला नक्की आवडेल.
हे छान मिक्स करून घेते मी आता. आणि आता वरून पाणी घालूया. रस्सा हवा आहे ना आपल्याला खायला भातासोबत, भाकरीसोबत. छान पाणी घालते आता, छान ढवळून घेते आणि कालवण ही अगदी रेडी होईलच मित्रांनो. आता आपण बनवूया भाकरी. हे बघा तांदळाची भाकरी. तवा खूप छान असा गरम करून घ्यायचा आणि जे तांदळाचं पीठ आहे ते अगदी दहा मिनटं छान मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर अशा पद्धतीने भाकरी काढायची. अगदी सुंदर आणि मस्त पटकन होते. तुम्ही नक्की करून बघा. दोन मिनटं झाकण ठेवून काढायचं आणि हे बघा अशी पातळ भाकरी, अगदी तव्याला चिटकतसुद्धा नाही अशा पद्धतीने, कारण तवा खूप गरम झाला ना की भाकरी नाहीच चिटकत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पातळ आणि सुंदर अशी आपली भाकरी तयार होते. आणि खरंच मंडळी वेळसुद्धा लागत नाही भाकरीसाठी सुद्धा. नक्की ट्राय करून बघा. भाकऱ्यासुद्धा रेडी झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पापलेटचं कालवण खूप छान आणि झणझणीत असं, तांदळाच्या भाकऱ्या आणि फ्राय आणि त्यासोबत व्हाईट कांदा एकदम जबरदस्त. तर मित्रांनो तुम्ही जेवायला या. आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं भरभरून प्रेम माझ्या चॅनलला द्या. Thank.